अलीकडेच पार पडलेल्या शपथविधी सोहळ्यात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी आरोग्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यांच्या या शपथविधीनंतर चर्चा सुरू झाली ती भाजपचा अध्यक्ष कोण होणार याची. याला दोन कारण आहेत. एक म्हणजे अध्यक्षपदाचा कार्यकाळ हा या महिन्यात संपत आहे आणि दुसरं म्हणजे एक व्यक्ती एक पद यावरती भाजपचा विश्वास आहे. त्यामुळे नड्डा या पदावरती राहणार नाहीत हे स्पष्ट होत आहे. मग नड्डा नाही तर कोण? या लिस्टमध्ये काही नावं देखील चर्चेत आली आहेत. Sunil Bansal, Vinod Tawde, B L Santhosh, Anurag Thakur, K Laxman, Om Mathur, Smriti Irani अशी बरीच नावं चर्चेत आहेत. भाजपचा अध्यक्ष कोण होणार यावरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नक्कीच महत्वाची भूमिका पार पडेल. यावरून भाजप आणि संघात संघर्ष निर्माण होण्याची देखील शक्यता दिसते. त्यामुळे भाजपचा अध्यक्ष कोण होणार आहे यावरती सगळा खेळ अवलंबून असणार आहे. या व्हिडिओमधून जाणून घेऊयात भाजप अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये नेमकं कोण कोण आहे, त्यांची चर्चा होण्यामागे नेमकी काय कारण आहेत आणि भाजपमध्ये अध्यक्ष कसा निवडला जातो आणि महत्वाचं म्हणजे भाजप संघाच्या मर्जीतला अध्यक्ष निवडेल का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत अनेक नावं चर्चेत आहेत. त्यात पहिलंच नाव घ्यावं लागेल ते म्हणजे बी एल संतोष यांचं. भाजपमध्ये पडद्यामागून रणनीती बनवण्यात बी एल संतोष माहीर मानले जातात. बी एल संतोष देखील आर एस एस चे मोठे प्रचारक राहिलेत. कर्नाटकात संघाचा त्यांनी प्रचार करण्यात महत्वाची भूमिका बजावली आहे. ते भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस देखील आहेत. भाजपमध्ये अध्यक्षानंतरचं दुसरं सर्वात शक्तिशाली पद हे मानलं जातं. दक्षिण भारताचे प्रभारी म्हणून देखील त्यांनी संबंधित राज्यांमध्ये भाजपच्या विस्ताराची जबाबदारी देखील पार पाडली आहे. संघाशी जोडलं गेल्याचा लाभ म्हणून त्यांचं नाव अध्यक्षपदासाठी कन्फर्म केलं जाऊ शकतं. दुसरं नाव म्हणजे विनोद तावडे यांचं. महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री राहिलेले विनोद तावडे हे बी एल संतोष यांच्यानंतरचे सर्वात प्रभावी सरचिटणीस मानले जातात. त्यांच्याकडे दोन दशकांचा संघटनात्मक राजकारणाचा अनुभव देखील आहे. अगदी लहानपणापासून त्यांचा संघाशी संबंध आलेला आहे. नंतर एबीव्हीपी ते संघ अशा पद्धतीने ते संघाच्या जवळ आहेत. महाराष्ट्रातल्या लोकसभा जागांमध्ये झालेली घट, पक्षाची खराब कामगिरी, मराठा आरक्षणाच्या आंदोलनांमुळे तापलेलं वातावरण हे भाजपच्या विरोधात आहे. त्यात येऊ घातलेल्या महाराष्ट्रामधील विधानसभा निवडणुका नजरेसमोर ठेवल्यास, या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यास तावडेंच्या नावाला मान्यता मिळू शकते. याच यादीमध्ये तिसरं नाव म्हणजे सुनील बन्सल यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास सुनील बन्सल हे सध्याला भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी प्रचारक देखील राहिलेले आहेत. अमित शहा यांचे आवडते असे मानले जातात. बन्सल हे पश्चिम बंगाल, तेलंगणा आणि ओडिसा या तीन राज्यांचे प्रभारी देखील आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपने ओडिसामध्ये चमकदार कामगिरी केली आणि नवीन पटनायक सरकारचा पराभव केलेला. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बन्सल यांनी देशभरातील सर्व कॉल सेंटर्सची जबाबदारी घेतली होती. आता संघाच्या मर्जीतून अध्यक्ष निवडला जात असेल तर बन्सल यांचा नक्कीच विचार होऊ शकतो. याच यादीत चौथं नाव आहे अनुराग ठाकूर यांचं. सलग पाचव्यांदा निवडून आलेले, मागच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले अनुराग ठाकूर यांचं देखील नाव या शर्यतीत आलेलं आहे. यावेळच्या मंत्रिमंडळात अनुराग ठाकूर यांचं नाव नसल्यामुळे त्यांना भाजप दुसरी कोणती मोठी संधी देणार याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय. युवा मोर्चापासून ते भाजपमध्ये ते सक्रिय आहेत. संघटना आणि सरकार या दोन्ही क्षेत्रातील अनुभवामुळे ते राष्ट्रीय अध्यक्षपदाचे प्रबळ दावेदार असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय गुजरातचे प्रभारी ओम माथुर, जे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जवळचे मानले जातात, ते देखील भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या शर्यतीत आहेत. ओम माथुर हे आर एस एसचे सक्रिय प्रचारक आहेत. ते पंतप्रधान मोदींच्या होम स्टेट गुजरातचे प्रभारी देखील आहेत. याच यादीत भाजप ओबीसी मोर्चाचे प्रमुख के लक्ष्मण यांच्या नावाची देखील चर्चा आहे. दक्षिणेकडील राज्यांमध्ये आंध्र प्रदेश नंतर भाजप तेलंगणावरती सर्वाधिक लक्ष देत आहे. त्यात के लक्ष्मण मूळचे तेलंगणातून आलेले असल्यामुळे त्यांना संधी दिली जाऊ शकते. ओबीसी दावेदारांमध्ये त्यांचं नाव आघाडीवरती आहे. याच यादीमध्ये याच अध्यक्षपदाच्या शर्यतीत स्मृती इराणी यांचं देखील नाव चर्चेत आहे. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, शिवाय मंत्रिमंडळात देखील त्यांना स्थान मिळालं नाही. त्यामुळे भाजप त्यांना काय जबाबदारी देतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या अनेक सभांमध्ये महिला मतदारांचा पुरस्कार करत असतात, कारण भाजपच्या सलग तीन विजयांमध्ये महिला मतदारांची निर्णायक भूमिका होती. त्यात महिला आरक्षण कायदा लागू झाल्यास लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांमध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के जागा राखीव होतील. यावेळी अध्यक्षपदासाठी स्मृती इराणी यांच्या नावाची चर्चा आहे. त्यांना अध्यक्ष बनवलं तर भाजपला पहिली महिला अध्यक्ष मिळेल. यामुळे जनतेतही एक सकारात्मक मेसेज जाईल आणि त्यामुळे संघटनेत महिला सदस्यांची संख्या वाढू शकते, असा फायदा भाजपला मिळू शकतो. असो, याशिवाय देवेंद्र फडणवीस यांचं देखील नाव भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या चर्चेत आलेलंच आहे. असंही भाजप धक्कादायक निर्णय घेत आलेला पक्ष आहे, त्यामुळे एखादं वेगळं आणि नवीन नाव समोर केलं जाऊ शकतं, पण भाजप किंवा संघ म्हणेल त्या नावावरती शिक्कामोर्तब करेल आणि मग तो अध्यक्ष म्हणून घोषित केला जाईल, अशी याची सरळ सरळ प्रक्रिया नसते, तर त्यासाठी एक मोठी प्रक्रिया आहे. भाजपच्या या अध्यक्षपदाची निवड कशी होते, ती निवड कोण करतं, भाजपमध्ये या संघटनेची संरचना कशी आहे याबाबतची माहिती घेणं क्रमप्राप्त ठरतं. भाजप पक्षाची रचना कशी आहे हे समजून घेऊयात. भाजपमध्ये संपूर्ण संघटना राष्ट्रीय ते स्थानिक अशा सात भागांमध्ये स्तरांमध्ये विभागली गेली आहे. यातही मुख्य असे तीन स्तर आहेत. पहिला राष्ट्रीय, दुसरा राज्य आणि तिसरा प्रादेशिक. राष्ट्रीय स्तरावरती दोन पॅरलल सिस्टीम चालतात. एक म्हणजे राष्ट्रीय परिषद, ज्यात पक्षाचे दहा टक्के खासदार, सर्व माजी राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष, लोकसभा राज्यसभेतील पक्षाचे नेते यांच्या सकट पक्षाध्यक्षांनी नामनिर्देशित केलेल्या चाळीस व्यक्ती असतात. तर राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये पक्षाध्यक्ष, राष्ट्रीय परिषदेच्या सदस्यांमधनं एकशे वीस जणांची निवड केली जाते. यापैकी चाळीस महिला तर बारा एस सी एस टी असणं आवश्यक असतं. यातील राष्ट्रीय कार्यकारिणीला म्हणजेच पार्लमेंटरी बोर्डला कोणत्याही प्रश्नावर अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार देण्यात आलेला असतो. या गटाने घेतलेला निर्णय हा अंतिम आणि सर्वोच्च मानला जातो. भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष या गटाचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. या गटातही किती व्यक्ती असाव्यात यावर संख्येचं बंधन नसतं.
राज्य स्तरावर राज्य परिषद आणि राज्य कार्यकारिणी अशी असते. राज्य परिषदेमध्ये पक्षाचे दहा टक्के आमदार, खासदार, सर्व माजी प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, विधानसभेतील पक्षाचे नेते, विधान परिषद, राष्ट्रीय परिषदेचे सर्व सदस्य, जिल्ह्याचे सरचिटणीस, पक्षाच्या विविध आघाड्यांचे अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष असे पंचवीस व्यक्ती असतात. राज्य कार्यकारिणीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष राज्य परिषदेच्या सदस्यांमधनं पंच्याहत्तर जणांची निवड करतो. यापैकी पंचवीस महिला आणि सहा अनुसूचित जाती जमाती असणं आवश्यक असतं. तिसरा स्तर म्हणजे प्रादेशिक समिती. यात जिल्हा समिती, ब्लॉक समिती आणि पंचायत समिती असे तीन भाग असतात. जिल्हा समितीमध्ये जिल्हाध्यक्षांची निवड राज्य पर्यवेक्षकांच्या नेतृत्वाखाली होते. या निवडणुकीत सर्व गटातील पक्षाचे पदाधिकारी सहभागी होतात. ब्लॉक समितीमध्ये जिल्हा पर्यवेक्षकांच्या नेतृत्वाखाली ब्लॉक अध्यक्षांची निवड केली जाते. गटातील सर्व सक्रिय कार्यकर्ते या निवडणुकीत सहभागी होत असतात. मग येते पंचायत किंवा गाव समिती ज्याला आपण म्हणू, ही पाच हजारांपेक्षा कमी लोकसंख्येच्या आधारावरती तयार केली जाते. थोडक्यात अठरा वर्ष किंवा त्याहून अधिक वयाची व्यक्ती जो इतर कोणत्याही पक्षाशी संबंधित नाहीये तो भाजपचा सदस्य होऊ शकतो. आता बघूयात भाजप अध्यक्ष पदाची निवड कशी केली जाते. भाजप या पक्षामध्ये अध्यक्ष हा पक्षाचा प्रमुख असतो. एखादी व्यक्ती सलग दोन वेळा अध्यक्ष देखील होऊ शकते. अध्यक्षपदाचा कार्यकाळ हा तीन वर्षांचा असतो. दोन हजार तेराच्या दरम्यान झालेल्या दुरुस्तीनुसार या तीन वर्षांनंतर अधिकची तीन वर्ष म्हणजे सलग सहा वर्ष अध्यक्षपदी राहता येऊ शकते असा बदल झालाय. पण राष्ट्रीय अध्यक्षाची निवड कशी होते हे पाहूया. तर भारतीय जनता पक्षाच्या घटनेच्या कलम एकोणवीस नुसार राष्ट्रीय अध्यक्षाची निवड इलेक्टोरल कॉलेजद्वारे केली जाते. यात राष्ट्रीय आणि राज्य परिषदांचे सदस्य असतात. राज्याच्या इलेक्टोरल कॉलेजचे कोणतेही वीस सदस्य अशा व्यक्तीचा प्रस्ताव देऊ शकतात जो चार टर्मसाठी सक्रिय सदस्य आहे आणि ज्याचे प्राथमिक सदस्यत्व पंधरा वर्ष इतके राहिलेले आहे. तसा प्रस्ताव मांडला जातो. या प्रस्तावावरती किमान पाच राज्यांच्या राज्य कार्यकारिणी सदस्यांची संमती असावी लागते. शिवाय अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठीचा जो उमेदवार आहे त्याची देखील या प्रस्तावावरती त्या उमेदवाराची देखील सही असावी लागते. मग एका नावावरती सहमती होते आणि अध्यक्ष निवडला जातो. थोडक्यात भाजपने राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी एकदाही निवडणूक घेतलेली नाहीये. भाजपमध्ये अध्यक्ष निवडीला अंतर्गत लोकशाही देखील म्हणतात. भाजपच्या या घटनेनुसार किमान पन्नास टक्के म्हणजे अर्ध्या राज्यांमध्ये संघटनात्मक निवडणुका झाल्यानंतरच राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जाऊ शकतो. या संदर्भात देशातील एकोणतीस पैकी पंधरा राज्यांमध्ये भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांची निवड संघटनेच्या निवडणुकीनंतरच होते. भाजपच्या घटनेत पक्षाच्या सर्वोच्च मंडळ, संसदीय मंडळाला आपत्कालीन परिस्थितीत अध्यक्ष आणि त्यांच्या कार्यकाळाबाबत निर्णय घेण्याचा अधिकार असतो. त्यामुळे पक्षाचे संसदीय मंडळ नड्डा यांच्या जागी नवीन अध्यक्ष निवडण्यासाठी निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांचा कार्यकाळ वाढवू शकतो किंवा नवीन अध्यक्षाची नियुक्ती देखील करू शकतो. पण दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी महिन्यात दिल्लीतील भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनात राष्ट्रीय अध्यक्षांच्या नियुक्तीबाबत एक ठराव मंजूर करून घेण्यात आला होता आणि या ठरावानुसार अध्यक्षपद रिक्त झाल्यानंतर संसदीय मंडळ अध्यक्षांची नियुक्ती करेल असं यामध्ये नमूद होतं. त्यामुळे भाजप यावरती लवकरात लवकर निर्णय घेईल.
पण अध्यक्ष ठरवताना संघाच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करणं भाजपला कदापि परवडू शकत नाही. त्यामुळे संघाने एखादं नाव समोर केलं तर पक्ष नेतृत्वाला त्यावरती विचार करावा लागेल. पण याबाबतीत तुम्हाला काय वाटतं, भाजपच्या अध्यक्षपदी नेमकी कुणाची वर्णी लागू शकते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.